चायनीजचा गाडा पाहिला की आठवतात ते हक्का नूडल्स. बाहेर जे चायनीजचे पदार्थ आपण खातो ना, त्यामध्ये अजिनोमोटो टाकलेला असतो आणि तो शरीराला अजिबात चांगला नसतो. तर आज आपण अजिनोमोटोचा जराही वापर न करता चायनीजच्या गाड्यावरती जसे नूडल्स मिळतात ना, त्याच चवीचे व्हेज हक्का नूडल्स घरच्या घरी करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. व्हेज हक्का नूडल्स करण्यासाठी सर्वात प्रथम आपण नूडल्स शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये अडीच ग्लास पाणी घालून पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चमचा तेल घालून घेतलेले आहे. तेल आणि मीठ घालून झाल्यानंतर पूर्णपणे गॅस बंद करावा आणि त्यानंतर त्यामध्ये मी दाखवलं त्या पॅकेटमधील व्हेज हक्का नूडल्सचं एक पॅकेट घालून घ्यावं. पाण्यामध्ये नूडल्स टाकल्यानंतर अजिबात गॅस चालू करायचा नाही. आपोआप छानपैकी ते नूडल्स पाण्यामध्ये शिजले जातात. आता फक्त झाकण ठेवून दहा मिनटं हे बाजूला ठेवूयात. तर ह्या ठिकाणी दहा मिनटे झालेली आहेत पहा, आणि नूडल्स किती सुटसुटीत झालेले दिसत आहेत ना. तर ह्या ठिकाणी नूडल्स वाफवण्याची एकच ट्रिक आहे. उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ घातल्यानंतर त्यामध्ये नूडल्स टाकावे आणि गॅस बंद करून फक्त दहा मिनिटे बाजूला ठेवावं. आता हे शिजवून झालेले नूडल्स आपण एका चाळणीमध्ये घालून अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊयात. धुवून घेतल्यामुळे नूडल्समध्ये जी कुकिंग प्रोसेस चालू असते ना, ती पूर्णपणे थांबली जाते आणि त्यामुळेच आपले नूडल्स एकमेकांना चिकटत देखील नाही. आता धुतल्यानंतर पूर्णपणे ह्या ठिकाणी मी नूडल्स नितळून घेतलेले आहे. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून ते एकमेकांना चिकटू नये. तर अशा प्रकारे हक्का नूडल्ससाठी नूडल्स तयार झालेले आहेत. आता कोणताही चायनीजचा पदार्थ म्हटला की तो मोठ्या आचेवरती आणि लोखंडी कढईमध्येच केला जातो. परंतु तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल ना, तो रेग्युलर कढई वापरली तरीही चालेल. साधारणपणे तीन चमचे कढईमध्ये तेल घालून मी दाखवते त्याप्रमाणे सर्व तेल कढईला व्यवस्थित लावून घ्यावं. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅसची आच मोठीच असावी, अजिबात मध्यम किंवा मंद गॅसची आच करू नका. पंधरा ते वीस बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या, प्रत्येकी एक एक लाल आणि हिरवी मिरची, किसून घेतलेला अर्धा इंच आलं. आल्यापेक्षा लसणाचं प्रमाण हे जरा चायनीजच्या पदार्थामध्ये जास्तच असतं. हलकंसं ह्या ठिकाणी लालसर रंग आल्यानंतर आता आपण त्यामध्ये उभा चिरलेला गाजर, उभी चिरलेली शिमला मिरची, उभा चिरलेला कोबी आणि उभा चिरलेला मी कांदा घालून मोठ्याच आचेवरती छान स्मोकी फ्लेवर येईपर्यंत हे परतून घेणार आहे. मोठ्या गॅसवरती ह्या भाज्या परतून घेतल्यामुळे अजिबात त्या मऊ देखील पडत नाही आणि छान क्रंची अशा होतात. फक्त अर्धाच मिनिटं मी या ठिकाणी ह्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत. अजिबात मऊ पडेपर्यंत भाज्या परतू नका.
आता लगेच त्यामध्ये आपण जे नूडल्स तयार करून घेतलेले आहेत ना ते घालूयात. आता नूडल्स घातल्यानंतर हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित वर खाली करून घेऊयात. नूडल्ससाठी ज्या भाज्या वापरलेल्या आहेत ना त्या मी प्रत्येकी अर्धा अर्धा वाटी घेतलेल्या आहेत, परंतु तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता नूडल्समध्ये आपण जे सॉसेस घालणार आहोत ना ते सॉसेस देखील तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पोह्याच्या चमच्याने एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस, पाव चमचा व्हिनेगर, व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस वापरला तरी चालेल, अर्धा चमचा टमॅटो सॉस आणि दोन मोठे चमचे सोया सॉस, थोडंसं मीठ. आता आपण जे सॉसेस घातलेत ना त्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसं बेताचंच टाकावं. पाव चमचा मिरी पावडर, बारीक चिरलेली कांद्याची पात, उभा चिरलेला कोबी टाकूयात. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ह्या हक्का नूडल्समध्ये तुम्हाला जे जिन्नस घालायचे आहेत ना ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या भाज्या तुम्ही ह्या नूडल्समध्ये घातल्या तरीही चालेल. आता सर्व सॉसेस घातल्यानंतर व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, काट्याच्या चमच्याने अशा प्रकारे नूडल्स वर खाली केले की सर्व सॉसेस व्यवस्थित नूडल्सला लागले जातात. ही नूडल्स एकत्रित करण्याची छानपैकी ट्रिक आहे. आता सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर व्यवस्थित एकत्रित झालेले आहेत. आता फक्त एक ते दीडच मिनटं छानपैकी हे मोठ्या गॅसवरती परतून घ्यावं. तर अशा प्रकारे या ठिकाणी फुल्ली चायनीजच्या गाड्यावरती मिळणारे टेस्टी असे व्हेज हक्का नूडल्स तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करून त्यावरती बारीक चिरलेली कांद्याची पात आणि थोडासा उभा चिरलेला कोबी टाकून आता आपण हे व्हेज हक्का नूडल्स सर्व करून घेऊयात. तर तुम्ही देखील अशा प्रकारे व्हेज हक्का नूडल्स घरच्या घरी करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. आता ह्यापुढे चायनीजचे पदार्थ खाण्यासाठी बाहेर जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. अशा प्रकारे घरच्या घरी व्हेज हक्का नूडल्स करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया एखाद्या अशा साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.